नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत बांधकाम विभागाची जी योजना आहे त्या योजनांपैकी एक योजना म्हणजे जे किचन सेट भेटत आहे, किचनचे जे सामान मिळत आहे ते कशा पद्धतीचे मिळत आहे आणि कुणाला मिळत आहे. तुम्हाला जर त्याचा ऑनलाईन करायचं असेल तर कशा पद्धतीने करू शकता, तुम्ही याच्या अगोदर ऑनलाईन केले असेल तर त्याचं प्रोफाईल कसं पाहता येईल, तुम्हाला त्या योजनेचा लाभ घेता येणार का नाही, लाभ घेता येणार तर कुठं जावं लागेल किंवा कशा पद्धतीने घेता येईल, या सर्व बद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघून घेणार आहोत. तत्पूर्वी मी नितीन रामटेके, तुमचं निमो यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर फर्स्ट टाइमच आले असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला आणि जर कामाचा वाटत असेल तर नक्कीच या व्हिडिओला शेअर करा, प्रत्येकापर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे. याच्यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला डेस्कटॉप दिसेल. इथे तुम्हाला सर्वात शेवटी जो ऑप्शन आहे construction worker profile log in, याच्यावर तुम्ही चेक करू शकता. जो तुम्ही आधार कार्ड तुम्ही दिलेला आहे, तुमचं आधार कार्ड, आणि ज्यावेळेस तुम्ही रजिस्ट्रेशन केले त्यावेळेस जो मोबाईल नंबर दिलेला असेल तो मोबाईल चालू पाहिजे. तिथे तुम्हाला आधार नंबर टाकून आणि मोबाईल नंबर टाकून तुमचं स्टेटस चेक करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला जर नवीन फॉर्म भरायचं असेल तर नवीन फॉर्म भरत असताना सर्वात अगोदर महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही ज्याच्याकडे काम करत आहात बांधकामचं, त्यांच्याकडून तुम्हाला 90 दिवसाचं प्रमाणपत्र घेणं आवश्यक आहे. आता त्या प्रमाणपत्रावर तुमचा फोटो चिपकवून जे प्रमाणपत्र भेटतात त्याच्यामध्ये दोन पद्धतीचे आहेत. एक ठेकेदारी पद्धतीचा असतो, जो प्रायव्हेट ठेकेदारी असतात किंवा ज्याच्याकडे लायसन असतो गव्हर्नमेंटचा, त्यांनी ते टेंडर घेऊन काम करतात आणि त्यांच्याकडे जे कामाला जातात बांधकामाचं अशा पद्धतीचे. आणि दुसरे जे असतात जे मनरेगाचे कामं येतात, जे ग्रामपंचायत लेवलचे असतात, जे सरकारी असतात आणि रोजगार हमीच्या माध्यमातून तुम्ही जर त्याच्यावर जर काम करत असाल, 90 दिवसाच्या वरती तिथं काम केलेले असतात, तर तुम्ही ग्रामपंचायत लेवलवर त्यांच्याकडून तुमचा फोटो चिपकवून त्यांचा शिक्का घेऊन आवकजाव क्रमांक टाकून त्यांचे साईन घेऊन किती दिवस तुम्ही कामाला गेले आणि किती तुम्हाला रोजी मिळत होती अशा पद्धतीचं असे दोन फॉर्म येतात तुम्हाला. त्या दोन फॉर्म वेगवेगळ्या पद्धतीचे असतात. तुम्ही त्या फॉर्मवर सही शिक्का घेऊन तुम्हाला जे काम मिळेल, जर कन्स्ट्रक्शनवाला असेल, जर ठेकेदारी असेल किंवा जो लायसनवाला राहतो त्याचा असेल तर मग त्याचं लायसन आणि तुमचं 90 दिवसाचं प्रमाणपत्र तुम्ही अपलोड करू शकता आणि तुमचं आधार कार्ड, अशा पद्धतीचं दोन डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करावं लागतं. आणि जर ग्रामपंचायतचं घेत असेल तर तुमचा जो रोजगार हमीचा जो पुस्तक असतो, तो पुस्तक आणि 90 दिवसाचं जे काम केलेलं जो फॉर्म आहे त्या फॉर्मवर तुमचा फोटो चिपकून सही शिक्का ग्रामपंचायत अशा पद्धतीचं त्याला तुम्ही अपलोड करून तुमचा आधार कार्ड असं दोन अपलोड करायचं. त्याच्यानंतर त्याच्यावर तुमचं 90 दिवसात भरलं महत्त्वाचं आहे. जर तुम्ही ऑनलाईन कराल, हे तुम्हाला जर ऑनलाईन तुम्हाला कुठं करता येत नसेल तर तुम्ही माझा व्हॉट्सअप नंबर घ्या, 8698648634 या माझ्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही डॉक्युमेंट्स पाठवा, मी तुम्हाला अवघ्या 10 मिनिटांमध्ये तुमचा ऑनलाईन करून देईन. आता ऑनलाईन करत असताना ऑनलाईन केल्यानंतर तुमचा जो काही तालुका असतो, तालुका लेवलवर बांधकाम विभागाचा जो ऑफिस आहे तिथं ऑफिस ठेवलेलं आहे, केंद्र ठेवलेलं आहे, सेंटर आहे, तिथे तुमचं इथून अपॉइंटमेंट घेतलं जाईल. अपॉइंटमेंट घेतल्या दिवशी मग तुम्हाला तिथे जावं लागेल आणि तुमचे जे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहे ते डॉक्युमेंट्स ओरिजिनल घेऊन जाऊन तुम्हाला ते दाखवावं लागेल. तिथं अप्रूव्हल झाल्यानंतर तुम्हाला जिल्हा लेवलवर जाईल, त्याच्यानंतर तुमचं अप्रूव्हल होईल. अप्रूव्हल झाल्यानंतर मग तुम्हाला जे काही योजनेचं आहे, भरपूर साऱ्या योजना आहेत, त्या योजनेचा तुम्हाला लाभ घेता येईल. त्याच योजनेपैकी एक योजना आहे जे किचन सेटचं सामान किंवा भांडे मिळत आहेत. आता ही झाली तुम्हाला संपूर्ण माहिती. आता अपॉइंटमेंट घेतल्यानंतर तुम्हाला तिथे जे ओरिजिनल डॉक्युमेंट ऑनलाईन कराल तेच ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्हाला नेऊन द्यावं लागेल. आता काही जागी तुम्हाला असं म्हणता येईल की जर तुम्हाला 90 दिवसाचं प्रमाणपत्र तुमच्याकडे नसेल तर मला ऑनलाईन करता येईल का, किंवा मग जास्तीचे पैसे देऊन ऑनलाईन करता येईल का, तर असं कुठं घडत असेल तर तुम्ही तिथून करू शकता, आमच्याकडे असं काही सुविधा नाही. किंवा तुम्हाला जर याचा योजनेचा फॉर्म घ्यायचा असेल, लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला तो 90 दिवसाचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. किंवा मग असं सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो की याच्या अगोदर तुम्ही फॉर्म भरला असेल आणि तुमचा जर पेंडिंग असेल, ते अजून रिजेक्ट झालेलं नाही किंवा मग काही झालेलं नाही, ते पेंडिंग दाखवत असेल तर तुम्ही मग त्या तालुका लेवल जो ऑफिस असेल त्या ऑफिसला भेट द्या. मग त्यांना तुम्ही सांगू शकता की माझं असं पेंडिंग आहे किंवा मग मला अपॉइंटमेंटची डेट घेता येत नाही, तर तुम्हाला तो जो काही प्रॉब्लेम, तुमचा आधार कार्ड घेऊन जा, त्यांना सांगा, त्यांनी ते वरच्यांना सांगतील आणि तो तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील. अशा पद्धतीचे पुन्हा याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील तर नक्की तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही कमेंट्स करा. त्याच्याबद्दल जेवढं काही मला समजेल आणि जेवढं काही मला माहिती आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करेन. आता जो चंद्रपूर जिल्ह्याची जर मी माहिती सांगितलं तर जे भांडे वाटप होत आहेत, सध्या भांडे वाटप सुरू व्हायचे होते, मात्र 16 पासून याचे भांडे वाटप सुरू आहे. आता हे कुणाला मिळेल? ज्यांचं अप्रुव्हल झालं आहे. तुम्ही आता स्टेटस चेक करा. स्टेटस चेक करायचं मी सांगितलं, ही वेबसाईट ओपन करा. इथे तुम्हाला 6व्या नंबरवर जे construction worker profile log in इथे ओपन करा. जसं माझं ओपन करून दाखवतो तुम्हाला. इथे तुम्ही बघाल, इथे जर तुम्हाला लक्षात येईल अप्लिकेशन स्टेटस जे दाखवत आहे ते ॲक्सेप्ट दाखवत आहे. इथे तुम्हाला ॲक्सेप्ट लिहिणं आहे आणि रजिस्ट्रेशन स्टेटससुद्धा ॲक्टिव्ह आहे.
बघा, अशा पद्धतीचं तुम्हाला दाखवेल. जर समजा इथं ॲक्सेप्ट असेल आणि स्टेटस जर ॲक्टिव्ह नसेल, पेंडिंग असेल किंवा रिजेक्ट असेल तर तुम्हाला त्या योजनेचा फॉर्म घेता येणार नाही. ज्यांना कोणाला भांड्याचा पाहिजे त्यांना इथं ॲक्टिव्ह दिसणं आवश्यक आहे. पेंडिंग किंवा रिजेक्ट असेल त्यांना त्या योजनेचा लाभ घेता येणार नाही. हे अशा पद्धतीचं तुम्ही चेक करू शकता त्याच्यातून. आता जे चंद्रपूरचे आहे त्यांना तुम्हाला सांगतो, कधी कधी तुम्हाला प्रत्येक तालुक्याला कोणत्या दिवशी जाऊन तुम्ही त्या भांड्याचा फॉर्म घेऊ शकता, भांडे तुम्हाला भेटू शकतात ज्यांचं ॲक्टिव्ह आहे आणि ज्यांचं याच्या अगोदर फॉर्म भरलेला आहे अशा लोकांसाठी सांगेल. ज्यांचं पेंडिंग आहे किंवा रिजेक्ट आहे त्यांना योजनेचा फॉर्म घेता येणार नाही, लाभ घेता येणार नाही. परंतु ज्यांचं ॲक्टिव्ह आहे त्यांना मात्र लाभ घेता येतो. प्रत्येक तालुक्याला वेगवेगळे दिवस ठरवलेले आहे, तुम्हाला ते दिवस सांगतो. इथं तुम्ही लक्षात घ्या, जे चंद्रपूर जिल्ह्याचे आहेत त्यांच्यासाठीच फक्त माझ्याकडे डाटा आहे. बाकी कोणता जिल्हा असेल तर तुम्ही जिल्हा लेवलवर किंवा त्या तालुका लेवलवर जे सेंटर तिथं तुम्ही जाऊन विचारू शकता. सोमवार दिवस जो दिलेला आहे तो आहे भद्रावती आणि सावली तालुक्याला आहे. भद्रावती आणि सावली तालुक्याचे जे काही लोक असतील तुम्ही सोमवार दिवशी जाऊन डिस्ट्रिक्ट लेवलवर जाऊन तुम्ही ज्यांचा ॲक्टिव्ह आहे तुम्ही ते भांडे घेऊ शकता. त्याच्यानंतर मंगळवार जो आहे तो वरोरा आणि सिंदेवाही या तालुक्याचे तुम्ही भांडे किंवा जे भांडे आहे ज्यांचा ॲक्टिव्ह आहे ते तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर बुधवारला जो मूल आणि चिमूर या तालुक्याचे जाऊन तुम्ही भांडे घेऊ शकता. त्याच्यानंतर गुरुवार आहे चंद्रपूर आणि जिवती ह्या दोन तालुक्यांना गुरुवार दिवशी तुम्हाला जाऊन घ्यायचं आहे. शुक्रवारला आहे तुम्हाला बल्लारपूर आणि गोंडपिपरी या दोन तालुक्याच्या लोकांना भांडे ज्या दिवशी तुम्हाला जायचं आहे. शनिवारला जो आहे तो पोंभुर्णा आणि ब्रह्मपुरी या तालुक्यांच्या लोकांना जायचं आहे. रविवार जे आहे नागभीड आणि कोरपना आणि राजुरा असे तीन तालुके रविवारला तुम्ही जाऊन घेऊ शकता. हे खूप महत्त्वाचं आहे तुम्हाला सांगतो मित्रांनो, कारण कोणत्याही दिवशी तुम्ही जाल तर तुम्हाला भांडे मिळणार आहे, ॲक्टिव्ह आहे, परंतु दिवस ठरलेला आहे या दिवशीच तुम्ही बघून घ्या. आताही तुम्हाला दिसत असेल याचा स्क्रीनशॉट घ्या आणि तुम्ही याच दिवशी जाऊन तुम्हाला भांडे मिळतील. सोमवारला भद्रावती सावली, मंगळवारला वरोरा सिंदेवाही, बुधवारला मूल चिमूर, गुरुवारला चंद्रपूर जिवती, शुक्रवारला बल्लारपूर गोंडपिपरी, शनिवारला पोंभुर्णा ब्रह्मपुरी आणि रविवारला नागभीड कोरपना राजुरा अशा पद्धतीने याच दिवशी जाऊन तुम्हाला त्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. अदर डिस्ट्रिक्ट जर कोणी असतील तर तुमच्या तालुका लेवलवर किंवा तुमच्या डिस्ट्रिक्ट लेवलवर माहिती घेऊन तुमच्या तालुक्याला कोणत्या दिवशी बोलवलं आहे त्याबद्दल माहिती घेऊ शकता. आत्ता सध्या जे वाटप सुरू आहे ते 4/3/2025 ते 31/3/2025 या महिन्यापर्यंतचाच हा डाटा आहे. पुन्हा त्याच्यानंतरचा होऊ शकते, तारीख चेंज होईल किंवा दिवस चेंज होईल. तर जसं माहिती मिळेल तसं मी तुम्हाला सांगेल. माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.
तसं तुम्हाला माहिती सर्वात अगोदर माझ्याकडली माहिती मिळेल. परंतु सध्या तरी माहिती जी आहे 4/3/2025 ते 31/3/2025पर्यंतचा या तालुक्याला कोणत्या दिवशी काय, या दिवशी जाऊन तुम्ही त्या योजनेचा लाभ घेऊ शकता. काही प्रॉब्लेम आला, काही क्वेश्चन असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला कमेंट्स करा, त्याच्यामध्ये जसं मला माहिती मिळेल तसं मी तुम्हाला सांगतो. बघा, पुन्हा एकदा सांगतो, ही माहिती शेअर करा, लाईक करा, जर आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सर्वात अगोदर तुम्हाला महत्त्वाची महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद मित्रांनो.